बसा बसा, थांबा जरा, बोला.
अध्यक्ष महोदय, हॅलो, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या अशा औरंगजेबाची अवलाद आली नाही वाटतं आज ती इथं. अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना, अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजेत.
होऊ दे त्यांचं,
अध्यक्ष महोदय, औरंग औरंगजेब औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या या असल्या अवलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आमच्या धर्मात आहे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही. असं या औरंगजेबाच्या अवलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचं समाजाचं मतदान मिळावं, धर्म अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक दोन मिनिटं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मुंबई ब्लास्ट बॉम्ब ब्लास्ट मधल्या खटल्या.